नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. वादग्रस्त I A S officer Pooja खेडकरची आई मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी महाडमधून आज अठरा जुलैला ताब्यात घेतलं आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद करून पोलीस मनोरमा खेडकर यांना आता पुण्यात घेऊन आले आहेत. मनोरमा खेडकर हॉटेलमध्ये लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत त्यांना अटक केली. मनोरमा खेडकर यांची आज वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. त्यानंतर आज त्यांना कोर्टात देखील हजर केलं जाण्याची शक्यता असून त्यानुसार पोलीस पुढील तपास सुरू करतील अशी माहिती मिळत आहे.
पूजा खेडकर यांच्या आईला जी अटक झालेली आहे, नक्की कुठल्या गुन्ह्यात अटक झाली आणि अ, कुठं अटक करण्यात आली?
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.